लघु व्यवसाय करण्यासाठी पीएम विश्वकर्मा योजना आशेचा किरण असल्याचं प्रतिपादन आमदार प्रताप अडसड यांनी केलं आहे. धामणगाव रेल्वे शहरातील I T I महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात ते उपस्थित होते. तर आभासी पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कार्यक्रमाचं यावेळी प्रक्षेपण करण्यात आलं. पारंपरिक कारागीर आणि हस्तकलांच्या सर्वांगीण विकासाकरिता प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एकशे एक प्रशिक्षण केंद्रांचा दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रताप लोढा यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी वर्षा निवासस्थान इथून शुभारंभ करण्यात आला. या निमित्तानं पीएम विश्वकर्मा योजनेचे प्रशिक्षण केंद्र असलेले धामणगाव रेल्वे येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आयोजित कार्यक्रमप्रसंगी आमदार प्रताप अडसड यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी I am सीचे सदस्य अजय ठाकूर, प्राचार्य दिनेश बोबडे, गटनिदेशक प्रफुल्ल धोटे यांची उपस्थिती होती. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेत सुतार, सोनार, कुंभार, लोहार यासह विविध अठरा व्यवसायांच्या लाभार्थ्यांना पाच दिवसांचे कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येणार आहे. लाभार्थ्यांना संबंधित व्यवसायाच्या टूल किटसाठी पंधरा हजार रुपयांचे ई व्हाउचर मिळणार आहे. प्रशिक्षणाबाबत प्रशिक्षणादरम्यान विद्यावेतन देण्यात येणार आहे. प्रशिक्षणानंतर पात्र लाभार्थ्यांना एक लाख रकमेचे पाच टक्के व्याजदरानं कर्ज मिळेल. सदर कर्जाची परतफेड नियमित असल्यास लाभार्थ्याला पुढील दोन लाख रुपये रकमेचे पाच टक्के व्याजाचे कर्ज मिळेल. वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये प्रत्यक्ष प्रशिक्षणास सुरुवात करण्यात येणार आहे. अशातच धामणगाव I T आयमध्ये टेलरिंगचं प्रशिक्षण या योजनेतून देण्यात येणार आहे.
की त्यांनी
अ, योजना आहे. तर याच्यामध्ये जवळपास अठरा सेक्टर
आणि केंद्र शासनाची अन्य यंत्रणा एन एस टी सी चे अधिकारी सुद्धा आपल्या समवेत इथे जोडलेले आहेत.
बॅच त्यांच्याचकडनं येणार. हो.
हो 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 हो
जे आहे त्याचं काय क्रायटेरिया?
त्याच्यामध्ये आता कसं आहे की लॉग इन मध्ये जाते, समजा ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.